मुंबईच्या भायखळा येथील राणी बागेतून तर मंत्रालयापर्यंत एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी साडेनऊ वाजता भायखळा येथील राणीच्या बागेत सर्व ओबीसी संघटना आणि कुणबी एकीकरण समितीचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मोर्चाचं आयोजन का करण्यात आलेलं आहे याचं सगळ्यात मोठं कारण आपल्याला ज्ञात असणं गरजेचं आहे. ते म्हणजे आपल्याला कल्पना आहे की सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो, परंतु या प्रजासत्ताक दिनी आजच्या सरकारने या ठिकाणी एक अधिसूचना मराठा आरक्षणासंदर्भात काढलेली आहे आणि त्या अधिसूचनेमध्ये जात पडताळणीच्या संदर्भामध्ये त्यांनी काही शब्दांचा उल्लेख केलेला आहे. तो शब्द ते शब्द असे आहेत की सगळे सोयरे, गणगोत आणि सजातीय. आता या तीन शब्दांचा उल्लेख इतका व्यापक आहे. आपण सगळे कोणाला म्हणतो की जे आपल्या रक्ताचे आहेत, वडिलांच्या म्हणजे परंपरेने आलेले आहेत, ज्याला पितृसत्ताक आपण म्हणतो असे. आणि सोयरे कोणाला म्हणतो तर जे आईच्या रक्ताचे आहेत. आणि सगळे सोयरे शब्द टाकून जर त्या ठिकाणी गणगोत शब्द टाकून आणि सजातीय शब्द टाकून, कारण खरं म्हणजे तिथं स्वजातीय असा शब्द हवा होता, हे शब्द टाकून जर त्या ठिकाणी जात पडताळणीला जर ही केस गेली तर जवळजवळ मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, म्हणजे तुम्ही कदाचित हसाल सुद्धा. आमचे उमेश जोशी आहेत, यांच्या सौ या ओबीसी समाजाचे आहेत आणि मग सजातीय आणि सगळे सोयरे या शब्दामुळं उमेश जोशींची पुढची पिढी ही ओबीसी म्हणून प्रमाणपत्र घेऊ शकते आणि ओबीसी म्हणून पुढचं आपलं जीवनमान पूर्ण करू शकते. त्या एक सजातीय शब्दामुळं, म्हणजे इथंच उदाहरण आहे म्हणून दिलं, उमेशजी राग नका म्हणू. <laughs>
नाव घेतलं.
हा, तसा प्रकार दिनेशजींच्या बाबतीत होणार नाही, कारण ते स्वतः पितृसत्ताक आहेत, मातृसत्ताक म्हणून ते पुन्हा मराठा टू ओबीसी असं काही होणार नाही.
भले मी झाला असलो तरी चालेल.
तर तर ह्या गोष्टीमुळं ओबीसी आणि आरक्षित समाज, म्हणजे आज ओबीसी समाज जर जात्यात असेल तर आरक्षित समाज सुद्धा सुपात आहे.
तुम्हाला पाठवशील ना? झालं बस ना, आल्यावर बस ना. मी पाठवशील
या दोन्ही तीनही समाजांवर, म्हणजे एस टी आणि एस सी सहित ओबीसी, या तिन्ही समाजांवर फार मोठं गंडांतर येणार आहे.
नाही, मी पाठवशील ना? हा जेव्हा.
आणि आजचं सरकार आहे याला ते गंडांतर आणायचंच आहे, कारण त्या सरकारची मातृसंस्था यांना आरक्षण मुक्त भारत करायचा आहे. त्यामुळं साहजिकच आहे, त्याच्यामुळं या तीनही वर्गावर प्रचंड मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. आणि त्याची जी अधिसूचना सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी काढल्यानंतर त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी सरकारने एक दिवसाचं विदे विशेष अधिवेशन वीस फेब्रुवारीला विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये आयोजित केलेलं आहे. आणि या वीस फेब्रुवारीला जर हे आयोजन केलेलं आहे, या आयोजनातून जर का हा कायदा झाला तर ओबीसी समाज आणि आरक्षित समाज याच्यावर फार मोठा परिणाम होणार आहे. आणि त्याकरता सर्व ओबीसी संघटना आणि कुणबी एकीकरण समिती यांच्या वतीनं हा राणीचा बाग ते मंत्रालय विधान भवन अशा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याचा परिणाम काय होऊ शकतो आणि हे कशासाठी चाललंय हे तुम्हाला मला या ठिकाणी थोडक्यात विस्तृत सांगायची आवश्यकता वाटते. मी आपणास सांगू शकतो की मी ज्या प्रक्रियेतून गेलो, की ज्या प्रक्रियेमुळे मी बाधित झालो, एकोणीसशे नव्वद ला मी माझं कृषी शिक्षण पूर्ण करत असताना मंडळ आयोग लागू झाला, शैक्षणिक आणि सामाजिक याच्याकरता तो संपूर्ण भारतभर लागू झाला. हा मंडळ आयोग भारतभर लागू झाल्यानंतर महाराष्ट्रात मात्र मंडळ आयोगाची अंमलबजावणी ही एकोणीसशे चौऱ्याण्णव ला झाली. खरं म्हणजे महाराष्ट्र हे पुरोगामी राष्ट्र आहे. मंडळ आयोग लागू झाल्यानंतर तात्काळ एकोणीसशे नव्वद ला त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं होतं, परंतु ती अंमलबजावणी मात्र एकोणीसशे चौऱ्याण्णव ला झाली. आणि चौऱ्याण्णव ला झाल्यानंतर तत्कालीन महाराष्ट्र सरकारने पंच्याण्णव ला झिरो बजेट लागू केलं आणि झिरो बजेट लागू केल्यामुळं जो काही अगोदर ओबीसी एस सी एस टीचा बॅकलॉग होता तो भरला गेला नाही. म्हणजे नव्वद पासून तर एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत झिरो बजेट राहिला आणि झिरो बजेट नव्याण्णव पर्यंत राहिल्यामुळं ओबीसीच्या लोकांना मंडळ आयोग लागून सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद झाल्यानंतर सुद्धा फायदा झाला नाही. आणि तो फायदा न झाल्या कारणाने त्यानंतर मंडळ आयोग लागू झाला, झिरो बजेट लागला, नव्याण्णव पर्यंत थांबला. दोन हजारला एक वेगळ्या आयोगाची निर्मिती करण्यात आली. त्या आयोगाचं नाव होतं खत्री आयोग. आणि त्या खत्री आयोगाने असं काही खत्री काम केलं की त्यांनी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या दोन जातींचा समावेश ओबीसी मध्ये करून घेतला. आता मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भ किंवा मराठवाड्यामध्ये जर गेलात तर ह्या मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांचे सगळे सोयरे मात्र मोठ्या प्रमाणात मराठाच आहेत. आणि म्हणून दोन हजार पासून तर आतापर्यंत ज्या काही ओबीसीच्या भरत्या झाल्या त्या भरत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जर भरती या प्रक्रिया राबवली गेली असेल तर त्यातून ओबीसीच्या कोट्यातून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांची भरती झाली. मूळ ओबीसीना मात्र बोंबलत ठेवलं. म्हणून तुम्ही आज जर गेलात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागात तर तुम्हाला अशी काही गावं दिसतील की ती अधिकाऱ्यांचीच गावं आहेत. एकेका गावात शंभर शंभर दीड दीडशे अधिकारी आहेत. शंभर टक्के गावातून एक तरी माणूस गव्हर्नमेंट सर्वंट आहे. पण ती परिस्थिती तुम्हाला कोकण प्रांत किंवा मुंबईमध्ये दिसत नाही. आपल्याकडचा माणूस आपल्याला गव्हर्नमेंट सर्व्हिस मिळत नाही म्हणून त्याचा कल प्रायव्हेट सेक्टरकडे वळला, तो खाजगी नोकऱ्यांकडे जास्त त्याचा कल वाढत गेला, परंतु गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तो आला नाही. त्यानंतर ही गोष्ट जेव्हा लक्षात आली त्यावेळेसचे जे खासदार होते गोपीनाथजी मुंडे, समीरजी भुजबळ यांनी दोन हजार दहा साली लोकसभेमध्ये शंभर खासदारांना घेऊन ओबीसींची स्वतंत्र जात गणना करावी, ओबीसींची नव्हे तर स्वतंत्र जात न्याय जनगणना व्हावी असा आवाज उठवला. मनमोहन सिंग सरकारने ते स्वीकारलं.
तिसरा कॉलम न टाकता एक इम्पिरिकल डाटा गोळा करायचं त्या त्यावेळेस ठरवलं. तो इम्पिरिकल डाटा गोळा केला, परंतु त्या इम्पिरिकल डाट्यामध्ये ही सत्य परिस्थिती बाहेर येईल की मंडळ आयोग एकोणीसशे चौऱ्याण्णव ला लागू झाला. मंडळ आयोग लागू झाल्यानंतर सर्व्हिस सेक्टरमध्ये सगळ्यात जास्त फायदा मात्र दोन हजारच्या खत्री आयोगाच्या माध्यमातून आलेला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांनी घेतला. आणि ते जर क्लिअर झालं तर ओबीसी समाजामध्ये मोठी खदखद माजेल, म्हणून तो डाटा बाहेर काढला नाही. तो डाटा दिला तर मूळ ओबीसीची संख्या कळेल, ती संख्या कळली तर बजेटमध्ये त्याची तरतूद करावी लागेल, अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी लागेल, त्यामुळं तो डाटा बाहेर येऊ दिला नाही. तो डाटा बाहेर जर आला तर ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणानुसार जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हा कर्पुरी ठाकूर यांचा जो फॉर्म्युला होता त्या फॉर्म्युल्यानुसार ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, नवे नवे विधानसभा आणि लोकसभामध्ये सुद्धा आरक्षित जागा ठेवाव्या लागतील, कारण ओबीसीचा डाटा उपलब्ध आहे आणि ओबीसीची खऱ्या अर्थाने शैक्षणिक सामाजिक मागासलेपणाची जी हे आहे त्या ठिकाणी या भरत या मागासलेपणाची जी स्थिती आहे ती लक्षात येईल आणि तो डाटा त्या ठिकाणी गोळा करावा लागेल. आणि डाटा डाटा गोळा केल्यानंतर त्या, त्याचा येऊन म्हणून तो सरकारने डाटा कोणालाही दिला नाही. तो फक्त रोहिणी आयोग जो नेमला त्या रोहिणी आयोगाच्या ज्या न्यायाधीश होत्या ॲडव्होकेट रोहिणी, त्या रोहिणी आयोगाच्या रोहिणी यांनाच तो फक्त डाटा दिला, दुसरा कोणालाही डाटा दिला नाही.